नमस्कार मित्रांनो, लातूरमध्ये 5 नंबर चौकापासून अगदी जवळ असलेले त्रिमूर्ती मेडिकल आणि श्रीहरी हॉस्पिटल व रिंग रोडपासून लागतच असलेला अगदी जवळ व 5 नंबर चौकापासून अगदी जवळ असलेला हे त्रिमूर्ती मेडिकल आणि श्रीहरी हॉस्पिटल आहे. मित्रांनो, अगदी गोरगरिबांच्या सेवेसाठी असलेला हा त्रिमूर्ती मेडिकल आणि श्रीहरी हॉस्पिटल आहे. मित्रांनो, हा पाहू शकता, 5 नंबर चौकापासून जे औसा रोडला रिंग रोड जातो त्याला लागत अगदी जवळ असलेला हा 5 नंबर चौकापासून आहे. तुम्ही पाहू शकता, हा श्री हरी क्लिनिक आणि सह्याद्री दातांचा दवाखाना. मित्रांनो, अगदी गोरगरिबांच्या सेवेमध्ये आणलेले हे श्रीहरी क्लिनिक आहे, पाहू शकता. आणि अगदी बाजूला त्रिमूर्ती मेडिकल पण आहे, पाहू शकता. जेणेकरून की अनेक अशी सुविधा काढली आहे गोरगरिबांसाठी की एक कार्ड आहे, ते कार्ड 100 रुपये 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबरपर्यंत हे काढण्यात आलेलं आहे मित्रांनो. व नवीन वर्षांची एक सुरुवात आहे. पाहू शकता की 100 रुपये एकदा कार्ड घेतल्यानंतर की तुम्हाला एका छताखाली असे कमीत कमी 10 हॉस्पिटल आहेत. त्या 10 हॉस्पिटलची सुविधा तुम्हाला त्यांनी देण्यात आलेली आहे की आम्ही पूर्ण त्यांच्याशी बोलणं पण करून घेतलेलं आहे आणि त्याची चर्चा पण आमच्याशी झालेली आहे. पाहू शकता. हे तुम्ही पाहू शकता, श्रीहरी क्लिनिक आणि सह्याद्री हॉस्पिटल अगदी ह्याच बाजूला त्रिमूर्ती मेडिकल पण आहे मित्रांनो व PR चौकापासून जवळ आहे. चला, आपण आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. हॉस्पिटलची पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देण्यात आलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये सह्याद्री दातांचा दवाखाना आहे व पूर्ण माहिती हॉस्पिटलमध्ये तुम्ही पाहू शकता. हे एक चार्ट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, श्री हरी जन आरोग्य योजना कार्ड आहे. हे कार्ड एकदा 100 रुपयाला खरेदल्यानंतर की पूर्ण डिस्काउंटमध्ये ही सुविधा आहे. डिस्काउंटची पूर्ण माहिती तुम्हाला ह्या कार्डच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. असे 10 हॉस्पिटल आहेत. ह्या हॉस्पिटलची पूर्ण माहिती तुम्हाला पण देण्यात आलेली आहे व प्रत्येक महिन्याला चौथ्या गुरुवारी मोफत तपासणी असते श्रीहरी क्लिनिकमध्ये. तुम्ही तपासणी पण करून घेऊ शकता. 10 ते 4 व 6 ते 9पर्यंत मोफत असते. हे पूर्ण तुम्ही पाहू शकता. तपासणी फीस आहे 150, एक्सरे फीस आहे 200 आणि विद्यार्थ्यासाठी असे एक सूट आहे की 100 रुपये जी फक्त फीस आहे, त्याच माध्यमातून 50% डिस्काउंट पण आहे. पाहू शकता. जर तुम्हाला हॉस्पिटलबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्ही जे मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे गोरगरिबांसाठी व गोरगरिबांच्या सेवेमध्ये आम्ही असे अनेक व्हिडिओ आणत आहोत. पाहू शकता. चला, आपण आता डॉक्टर सरांशी भेटूया. पाहू शकता डॉक्टरांचे नाव डॉक्टर गणपतराव घानापुरे सर आहेत.
अगदी आपण डॉक्टरपाशी आलेलो आहोत, पाहू शकता. अगदी त्यांची एक फीस फ्रीमध्ये तपासणी चालू आहे. ते पण आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि बोलणं पण केलेलं आहे की काय सुविधा तुम्ही गोरगरिबांना देतात, ह्याची पण आम्ही तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी जहांगीर सय्यद. आम्ही एक तुमच्यासाठी गोरगरिबांच्या सेवेमध्ये आणलेले हे श्रीहरी क्लिनिक आणि त्रिमूर्ती मेडिकल आहे. पाहू शकता, आता आपण डॉक्टर सरांपाशी आलेलो आहोत. जे की कार्ड आहे, त्या कार्डची पूर्ण माहिती आणि सुविधा काय आहेत ते तुम्ही पाहू शकता. एका छताखाली असे डॉक्टर, 10 डॉक्टर व 10 डॉक्टरांची सुविधा पूर्ण काय आहे ते एक कार्ड घेतल्यानंतर आपण सरांशी आता पूर्ण बोलणं करून घेऊया की पूर्ण कार्डची माहिती घेऊया. Thank you, धन्यवाद. चला, आपण आता सरांशी बोलणं करूया. Thank you.
sir, आपलं नाव?
नमस्कार, मी डॉक्टर गणेश गणापुरे. आपण अर्चना चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचलित श्रीहरी जन आरोग्य योजनाचे हे कार्ड चालू केलेलं आहे. यामध्ये किती गरीब असो की त्याला पैसे अभावी तो रुग्णालयात जाण्यावाचून किंवा त्याच्या आजाराला जास्त दिवस तो अंगावर नाही काढणार, त्याच्यासाठी आपण गोरगरिबांसाठी सुरू केलेलं आहे. या योजनेचा उद्देश एकच आहे की जे तपासणी फी असेल किंवा OPD base, बाकीचे इन्शुरन्स वगैरे जे असतात त्याला कंपल्सरी ॲडमिट होणंच असतं. आयुष्यमान वगैरे आहे, कमीत कमी 24 तास आंतररुग्ण म्हणजे ॲडमिट राहावं लागतं. आपलं OPD base चालणार आहे, एक्सरे स्कॅन चालणार आहे, इव्हन मेडिकलवर चालणार आहे आणि इव्हन चष्म्यासाठी पण आपलं कार्ड चालणार आहे. चष्मे घ्यायला देखील गोरगरिबांना 30 ते 40% डिस्काउंट आहे. आपल्या प्रत्येक आता एक एकाचं सांगतो. हे कार्ड आहे आपलं 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत या कार्डची व्हॅलिडिटी आहे. हे कार्डामध्ये 100 रुपयामध्ये 5 व्यक्तींना याच्या सुविधा भेटणार आहेत, म्हणजे पर व्यक्ती फक्त 20 रुपये. आज 20 रुपयात चहा सुद्धा येत नाही तेवढं आज सध्या आहे. म्हणून आपण हे 20 रुपयामध्ये प्रति मेंबर घरातल्यांसाठी सुविधा चालू केली आहे. त्यांचे 5 व्यक्तीचे नावं याच्यावर राहतात आणि कालावधी पण असतो या योजनेचा. त्याच्याखाली जे नियम अटी आहेत, आता सर्वप्रथम हे माझं क्लिनिकचं आहे. माझ्याकडे पेशंट हे कार्ड घेऊन आल्यानंतर तपासणी फीमध्ये 50% सूट. माझी तपासणी फी 100 रुपये आहे तर मी त्यांना 50च रुपये घेईन जे कार्ड धारक आहेत त्यांना. बाकी मेडिकलमध्ये 10% सूट राहील.
लॅब टेस्ट केल्या तर 30% सूट राहील. की जर ॲडमिट केलं त्यांना डे केअरमध्ये तर त्यामध्ये देखील 20% सूट आहे. हे आता हे माझं तसे त्या हिशोबाने आता हे डॉक्टर हेमंत रघुनाथ केंद्रे, हे स्किन तज्ज्ञ, त्वचेचे तज्ज्ञ आहेत हे. यांच्याकडे गेल्यानंतर तपासणी फी 50% सूट आहे. साधारण आजकाल तपासणी सुपर स्पेशालिटीची 300 ते 400 रुपये तपासणी फी झालेली आहे. त्याच्यामुळे हे आपल्याला 50%च हे कार्डावर घेणार आहे. त्याच्यानंतर आहे डॉक्टर मनोज शिरुरे, बालरोग तज्ज्ञ, औसा रोडला त्यांचं हॉस्पिटल आहे. त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलेले आहे. तपासणी फीमध्ये 50% सूट आहे आणि ॲडमिट केल्यानंतर 20% सूट देणार आहे आणि मेडिकलवर देखील त्यांनी 10% सूट द्यायचं मान्य केलेले आहे. आणि हे सह्याद्री डेंटल, आपल्या शेजारीच असलेलं हे डेंटल क्लिनिक आहे. त्याने प्रत्येक प्रोसिजर तपासणीवर 50% सूट आणि गोरगरिबांना प्रोसिजरवर त्यांनी ही देखील डिस्काउंट देणार आहे. त्याच्यानंतर हे डॉक्टर मारुती नरहरे, मूळव्याध भगंदर तज्ज्ञ आहेत. ते लेझर पद्धतीनं शस्त्रक्रिया वगैरे करतात. त्यांनी देखील आपल्याला तपासणी फीमध्ये 50% आणि सर्व उपचारावर, ऑपरेशनवर 25% सूट द्यायचं ते ठरवलेलं आहे आपलं. हे आहे किरण ऑप्टिकल, बस स्टँडच्या समोर वर्धा. जे 40 चष्मा वगैरे ज्यांना लागतो किंवा ज्यांना गॉगल्स वगैरे घ्यायचे असले तरी त्याच्यावर 30 ते 40% सूट आहे. तसंच अजून इकडे आपण 10 हॉस्पिटल केलेले आहेत. सुपर स्पेशालिटी पण आपण ॲड केलेले. हे डॉक्टर सुमित पाटील, हे कार्डिओलॉजिस्ट आहेत. त्यांचं क्लिनिक शिवाजी चौकमध्ये क्रीडा संकुलच्या समोर आहे, ॲक्सिस हार्ट केअर सेंटर. यांनी आपल्याला तपासणी फीमध्ये 50% सूट, 2D echo, हृदयाची सोनोग्राफी करण्यामध्ये 20% सूट, TMT म्हणजे आपल्याला ते चरख्यावर चालून हृदयाचे जे ठोके बदल होतात त्याची तपासणी करण्यासाठी 20% सूट, मेडिकलवर 10%, असं आपल्याला वेगवेगळ्या पर्यंत. योगिनी हॉस्पिटल, MD medicine, doctor Indira madam आहेत, इंदिरा कंजानी पाटील मॅडम, हे फिजिशियन आहेत, हृदयरोग आणि डायबिटिक तज्ज्ञ आहेत ते. ते आपल्याला तपासणीमध्ये 50%, लॅबमध्ये, ॲडमिट केल्यानंतर आणि मेडिकलमध्ये पण सूट देणार आहेत. तसंच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गोरे हॉस्पिटल, हे पण आपल्याशी जॉईन झालेले आहेत. डॉक्टर ENT Ganesh Kulkarni म्हणून आहेत, ते पण आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. तसेच केअर हॉस्पिटलचे डॉक्टर रणजित केंद्रे सर आहेत आणि त्यांच्यासोबत श्रीनिवास बडे सर आहेत. त्यांनी आपल्याला सोनोग्राफी, CT scan आणि एक्सरेवर 20% डिस्काउंट द्यायचं आपल्या त्यांनी जॉईन झालेले आहेत गोरगरिबांसाठी. डॉक्टर श्रीकांत भाईती, सचिन बाबळसुरे यांचं सुसज्ज हॉस्पिटल आहे. डायलिसिस सेंटर, ICU आहे, सगळ्या गोष्टीने सुसज्ज असलेलं ह्यांचं रुग्णालय. तिथं प्रत्येक ॲडमिट रुग्णालयावर 20% सूट आहे, ओपीडीवर 50% सूट आहे, लॅब टेस्टवर 10% सूट आहे. असं प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीनं त्या त्या हॉस्पिटलचं वेगवेगळं डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे या कार्डवरती. त्याच्यानंतर डॉक्टर नानासाहेब भोसले म्हणून ऑर्थोपेडिक सर्जन आहे. त्यांनी देखील तपासणी फी 50%, IPD 20%, even plaster वगैरे करायचं जरी असलं तर, कुठली प्रोसिजर उपचार करायचा असेल तर 20% डिस्काउंट आहे. त्याच्यानंतर डॉक्टर गमरे म्हणून आहेत, न्यूरो फिजिओथेरपिस्ट आहेत. सध्या आपल्याला फिजिओथेरपीचं महत्त्व आतापर्यंत लोकांना माहीत नव्हतं, पण आता जास्त त्याकडे लोकांचा कल वळलेला आहे. त्याच्यामुळे फिजिओथेरपीसाठी हे आपल्याला 20 ते 30% आपल्याला त्याने सूट देणार आहेत पर पेशंट मागे. हे डॉक्टर सावंत, पवन सावंत हे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. मोतीबिंदू वगैरे कुठलेही सर्जरी वगैरे ऑपरेशन लागले तर आपल्याला ते 20% सूटमध्ये करणार आहेत. तपासणी फी 50% आहे. आणि डॉक्टर धरती चाटे मुंडे हे डेंटल आहेत, यांची तपासणी फी मोफत आहे आपल्या कार्डधारकांना आणि उपचारासाठी 20% सूट आहे. जरी अजून त्याहून कोणी गरीब वगैरे असेल तर त्यांना ते बऱ्यापैकी कमी करतील आपण. हे ह्या झाल्या हे नोंद केलेल्या गोष्टी. कार्ड अभावी आपण काही गोष्टी नोंद केलेल्या नाही, तरी आपण गरजू रुग्णाला जास्तीत जास्त मदत करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या कार्डची किंमत फक्त 100 रुपये आहे, म्हणजे 5 मेंबरला फक्त प्रति 20 रुपयेपासून. आज 20 रुपयाचं महत्व नाही, पण जे माणसं आपल्याला पैसे अभावी आजार जे दाखवत नाही, टाळतात, त्यांना स्वयं योग्य तो मार्गदर्शन, उपचार मिळण्यासाठी आपण या योजनेचा सुरुवात केलेली आहे 1 जानेवारीपासून.
चालतंय, thank you sir. सरांनी आपल्या गोरगरिबांसाठी एक सुविधा काढली आहे आणि पूर्ण असे एक छताखालीच आहे का पूर्ण हे डेंटलपासून जावं लागेल तुमच्या?
आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागेल, कारण हे प्रत्येक लोकेशन वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आणि तसं आपल्याला भरपूर लोक टाईप होत होते, पण आपल्याला जागेअभावी कार्डच्या आपण तेवढे मोजकेच लोक घेतलेले आहेत.
चालतंय.